नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण साबुदाणा, गाजर आणि बटाटा ह्या तीन वस्तूंपासून लहान बाळाला म्हणजे 7 ते 8 महिन्याच्या बाळाला आपण एक रेसिपी बनवणार आहोत. बघू शकता मी इथे हा भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे. मऊ असा भिजायला पाहिजे. हाताने असा बघायचा भिजलेला आहे का. मी हे इथं गाजर आहे ते धुवून वरचं साल काढून तुकडे करून घेतलेले. इथे एक छोटासा बटाटा घेतलेला आहे. मोठा बटाटा असेल तर एवढेच तुकडे होतील याची काळजी घ्या, कारण साबुदाणा पण हेवी आहे आणि बटाटाही हेवी आहे पचायला, त्यामुळे आपण हे थोडं थोडंच घ्यायचं आहे. आणि गाजर जास्त घेतलं तरीही चालेल. इथे मी पाणी बॉईल करायला ठेवून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी हा साबुदाणा चांगला शिजवून घेणार आहे. साबुदाण्यामध्ये भरपूर असं कॅल्शियम आहे आणि वेट गेन व्हायला मदत होतं आणि म्हणून आपण रोज एक एकच खायला दिल्यावर लहान बाळ कंटाळतात आणि ते खात नाही, म्हणून आपण ही जरा वेगळी रेसिपी ट्राय करणार आहोत. याच्यामध्ये बाकी काही ॲड करायची गरज नाही आहे, कारण आपण याच्यामध्ये गाजर गोडपणा येण्यासाठी घेतलेला आहे. आणि 7 ते 8 महिन्याच्या मुलांना आपण हे ट्राय करणार आहोत, कारण 6 महिन्याच्या बेबीला हे पचणार नाही हेवी असल्यामुळे, आणि म्हणून आपण हे 7 ते 8 महिन्याच्या बेबीला ट्राय करणार आहोत. इथे मी पाणी दुसऱ्या एका पॉटमध्ये बॉईल करायला ठेवलं होतं. याच्यात बटाटा आणि गाजर आपण बॉईल करून घेणार आहोत. हे दोन्ही बॉईल झाल्यावर मिक्सी जारमध्ये आपण बारीक अशी याची प्युरी तयार करून घेणार आहोत. गाजर, बटाटा आणि साबुदाणा हे तिन्ही अगदी बाळाला पौष्टिक असं ठरणार आहे. पचायला थोडं हेवी असल्यामुळे वेट गेन होतं आणि म्हणून आपण हे सकाळी ट्राय करायचं आहे. सकाळी ट्राय केल्यामुळे जर त्यांना काही पोटाचा त्रास किंवा काही वाटलं तर आपण दिवसभर ऑब्झर्व करू शकतो आणि जर काही त्रास झाला तर आपल्याला समजू शकतं आपण की बाळाला हे द्यायचं की नाही, कारण प्रत्येकाचं शरीर हे सारखं नसतं. एखाद्या वेळेला ह्या गोष्टींचा त्यांना त्रासही होऊ शकतो. म्हणून आपण हे ऑब्झर्वेशन करायचं की आपल्या बाळाला आपण काय दिल्यावर त्रास होतो आणि काय पचत आहे. आपण हे सगळं शिजू देणार आहोत आणि मग बारीक करून घेणार आहोत. हे बघा मैत्रिणींनो, इथे हा माझा साबुदाणा अगदी छान शिजलेला आहे. जशी आपण खीर बनवतो तसं आपण हे मिक्सी जारमध्ये टाकून ह्याला बारीक ग्राइंड करून घेणार आहोत. आणि त्यासोबतच मी इथे बटाटे आणि गाजर जे उकडून घेतलेले आहेत ते पण त्याच्यामध्ये सगळं एकत्र बारीक करून घेणार आहोत. इथे जर तुम्हाला बारीक करण्यासाठी पाणी लागत असेल तर तुम्ही ते पाणी, हे बघा गाजर पण अगदी मऊ झालेलं आहे, तर ते तुम्ही पाणी गरमच वापरा, कारण आपण हे नंतर शिजवणार नाही आहोत, म्हणून आपल्याला इथे हे गरम पाण्यातच बारीक करून घ्यायचं आहे. हे मी सगळं शिजवून घेतलेलं आहे आणि पुरेसं पाणी ठेवलेलं होतं आणि म्हणून मी आता हे बारीक करताना पाणी वापरत नाही.
हे बघू शकता, बारीक अशी प्युरी तयार करून घेतलेली. याच्यात जर थोडे काही गाजरचे तुकडे वगैरे जर राहिले असतील तर ते बाजूला करा. लहान बाळाच्या घशात अडकणार नाही याची काळजी घ्या, कारण आपण हे जे प्युरी आहे ही 7 ते 8 महिन्याच्या बाळाला खाऊ घालणार आहेत. कुणाला दात आलेले नसतात, कधी कधी काही लहान बाळांना दात हे लेट यायला सुरुवात होते. आपण जी ही रेसिपी बनवली आहे याच्यात आपण जो साबुदाणा वापरलेला आहे त्यामुळे बाळाचं कॅल्शियम वाढणार आहे. आणि ज्या लहान मुलांना दात लवकर येत नाहीत किंवा दात येताना काही त्रास होतो त्यांनाही त्रास होणार नाहीये दात यायला. आणि ज्या काही साबुदाण्यामध्ये, गाजरमध्ये, बटाट्यामध्ये जे प्रॉपर्टीज आहेत ते सगळे एकत्र आपल्या बाळाला हे मिळणार आहे. आणि अगदी स्वादिष्ट अशी ही प्युरी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही, अगदी बारीक अशी तयार करून घेतली आहे. सहज खाऊ शकता आणि चवही चांगली लागते. त्यामुळे आपण ही रेसिपी जरूर ट्राय करा. हे बघा, थोडे तुकडे जे राहून गेलेले आहेत ते साईडला करायचं आणि बघायचं की खाऊ घालताना त्याच्या घशात अडकणार नाही बाळाच्या, ही काळजी घ्यायची. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्या मदतीला येत राहीन. तोपर्यंत बाय.